रस्ते बांधकामाच्या प्रलंबित कामांना गती देण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे गडचिरोली यांचे निर्देश. प्रलंबित रस्ते बांधकामांना गती देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीनं उपाययोजना कराव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी अभिशांत पंडा यांनी आज दिले आणि यासोबतच राष्ट्रीय महामार्ग बांधकामांमध्ये येणाऱ्या अडचणींची माहिती एकत्र करून ती सोडवण्यासाठी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्र्यांशी चर्चा करण्यात येईल, असंही त्यांनी स्पष्ट केले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत रस्ताविषयक कामांचा आढावा घेण्यात आला आणि यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी राहुल मीना गडचिरोली, श्रीमती मानसी देसाईगंज, अमित रंजन चामोर्शी, नमन गोयल एटापल्ली, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता नीता ठाकरे, कार्यकारी अभियंता सुरेश साखरवळे, बळवंत रामटेके आलापल्ली, RB Kukde विशेष प्रकल्प सिरोंचा, राष्ट्रीय महामार्गाचे कार्यकारी अभियंता ऋषिकांत राऊत, चंद्रशेखर सालोडकर प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता श्री दोरखंडे, उपअभियंता राजेंद्र कटकमवार विद्युत उपविभाग, सहाय्यक अधीक्षक अभियंता दिनेश पाटील, सुमित मुंदडा प्रामुख्याने उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री पंडा यांनी राष्ट्रीय महामार्ग आलापल्ली ते गुंडेनूर, चामोर्शी, आलापल्ली, सिरोंचा, आरमोरी, गडचिरोली, चातगाव व धनोरा मार्ग, कोरची ते कुरखेडा तसेच दक्षिण गडचिरोली व उत्तर गडचिरोलीतील महामार्गाच्या बांधकामाबाबत आढावा घेतला. आरमोरी ते गडचिरोली हा राष्ट्रीय महामार्ग नव्यानं बांधकामासाठी 746 कोटींचा प्रस्ताव शासनाकडे मंजुरीसाठी पाठवल्याचे संबंधितांनी सांगितल्यावर सदर काम पूर्ण होईपर्यंत सध्याच्या मार्गदुरुस्तीसाठी तसेच पावसाळ्यात पाल नदीवर नागपूर मार्ग बंद होत असल्याने याबाबत अडचणी कशा सोडवता येतील यावर चर्चा करण्यात आली. जिल्ह्यात विशेषतः चामोर्शी आणि एटापल्ली तालुक्यात मोठ्या प्रमाणात जड वाहतूक सुरू असून यामुळे राज्य महामार्ग लवकर खराब होतात. भविष्यात या मार्गावर जड वाहतूक अधिक वाढणार असल्याने या मार्गाच्या गुणवत्तेत अधिक वाढ करण्यासाठी ज्या निकषांच्या अधीन राहून हे मार्ग बांधण्यात येतात त्यात बदल करण्याचे प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. जिल्ह्यात 234 पुलांच्या निर्मितीची आवश्यकता आहे, मात्र यासाठी एकत्रितपणे मोठा निधी उपलब्ध होण्यास विलंब होऊ शकतो. त्यामुळे प्राधान्यक्रम ठरवून महत्त्वाच्या पुलांचे प्रस्ताव टप्प्याटप्प्याने सादर करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. केंद्र शासनाच्या निधीतून सुरू असलेली कामे प्राधान्याने पूर्ण करावी, तसेच या आर्थिक वर्षात मंजूर प्रकल्प मार्च 2025पर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या आणि याबाबत एप्रिलमध्ये पुन्हा आढावा घेण्यात येईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. बैठकीला बांधकाम विभागाशी संबंधित अधिकारी उपस्थित होते.